बस बस बस.
लय दावण
व्यवस्थित धुवून घे बरं का.
हा.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथं शेतकरी आलेले होते, त्यांनी 3 गायाचा व्यवहार केलेला आहे मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय घेतलेल्या आहे. तर आपण व्यवस्थित माहिती घेऊ काय कसं आहे, काय हिशोबाने गाय झालेले आहे. तर नमस्कार काका, साधारण किती गाय घेतल्या आपण?
नमस्कार. आम्ही 3 गाय घेतल्या.
3 गाय घेतलेल्या आहे का? कशा घेतल्या बरं?
सगळ्या 80, 85, 87च्या गाई आहे.
80, 85, 87च्या जो याच्यामध्ये घेतलेलं आहे का? आता ही गाय कशी घेतली?
ही गाय घेतली 80,000.
80,000 रुपयाला गाय घेतलेली आहे. दाताला कशी आहे बरं ती?
4 दात.
आणि खाली काय झालेलं आहे तिला?
कालवडी.
कालवड झाली का? साधारण किती दिवस झालेले आहे तिला जणून?
आज काल जमलेली आहे.
काल रात्री जाणलेले आहे. साधारण चिक किती निघला तिला?
अजून चिक नाही काढलेलं.
चिक नाही काढला का? तर पाहू शकता मित्रांनो, सकाळ रात्री जाणलेले आहे ते, खाली कालवड झालेली आहे. हिचा व्यवहार कितीला झाला?
80,000.
80,000 रुपयाला. सांगायला किती सांगितले होते?
21 सांगितले.
21 सांगितले होते मित्रांनो. तर 80,000 रुपयाला हिचा व्यवहार झालेला आहे. आता ही मधली गाय ही कशी?
ही दुसऱ्या झोपाला आहे.
ही दुसऱ्या झोप्याला आहे का? दाताला कशी आहे?
ही 6 दात.
6 दात वासरी आहे मित्रांनो, पाहू शकता. खाली काय आलेलं आहे तिला?
कालवडी खाली.
खाली कालवड झालेली आहे. हिला किती दिवस झालेले आहे जणू?
काल रात्री खाली झाली.
ही पण काल रात्रीच खाली झालेली आहे. हिचा व्यवहार कसा आला बरं?
ही गाय सांगताना 1,30,000 सांगितली.
1,30,000 रुपये सांगितली. हां, कितीला घेतली?
87ला व्यवहार झाला.
87,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे. आणि ती पलीकडची गाय
जी पलीकडची तिचे सांगताना एक सांगितले, 1 लाख रुपये सांगितले होते.
सांगताना 1 लाख रुपये सांगितले होते. ती पण ती नाही का जाणलेली?
जनलेली नाही ती.
तिची व्यवहार कितीला झाला?
तिच्यावर 80,000 रुपये झाला.
80,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
10 दिवसाची कच्ची.
10 दिवसाची कच्ची आहे मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय घेतलेल्या आहे शेतकऱ्यांनी. तर तुम्हाला ह्या गायांमध्ये कशी कशाची बोली भेटलेली आहे बरं?
आम्हाला या गायीमध्ये सडमुख, अंगपडी आणि दुधाची बोली दिलेली आणि यांना दुधाची बोली
हां हां, साधारण दुधाची बोली किती? हिला कितीची दुधाची बोली दिलेली आहे?
हिला 20 लिटर, 18 लिटरची बोली दिली.
हिला किती लिटरची बोली दिलेली आहे?
18 लिटरची बोली दिली.
18 लिटरची बोली दिलेली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अंगासाडामध्ये एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे. आणि ही पलीकडची
हिची आली 24 लिटरची बोली दिली.
हिची 24 लिटरची बोली दिलेली आहे, पाहू शकता. आणि पलीकडची जी
पलीकडची ती 22 लिटरची दिली.
तिची 22 लिटरची बोली दिलेली आहे मित्रांनो. अंगाच्या सडाची आणि दुधाच्या बोलीमध्ये गाय भेटलेले आहे. आणि फॉरेन बॉडी पण आहे ना, फॉरेन बॉडीच्या पण बोलीमध्ये गाय भेटलेले आहे.
हो
तर तुम्हाला व्यवहार पटला का?
हो, एकच नंबर व्यवहार.
तर लोणी मार्केटविषयी, शुभम भाऊ विषयी काय सांगू शकता शेतकऱ्यांना?
शुभम भाऊ सारखा व्यवहार करणारा माणूस कुठंच नाही डायरेक्ट. एक नंबर व्यवहार करतो,
एकदम खुला व्यवहार होतो, काय हातबोट घालून व्यवहार होत नाही, मोकळा व्यवहार होतो मित्रांनो.
काहीच नाही, मोकळा व्यवहार करतो.
तर तुम्ही पाहू शकता, जर कोणाला खरेदी करायची असेल एकदम खात्रीशीर गाया तर शुभम भाऊच्या मोबाईल नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता.
थांबा.